पहा नामदेव शास्त्री हे डॉक्टरेट आहेत ज्ञानेश्वरीवर त्यांचा फार गाढा अभ्यास आहे स्वतःला न्यायाचार्य ही पदवी लावत आहेत मला वाटतं की त्यांनी कुणाला पाठिंबा द्यावा कुणाचं समर्थन करावं हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे पण यानिमित्ताने ते राज राजकारणात आले आणि राजकारणात आल्यामुळे मग काही वेळा स्तुती होईल काही वेळा टीका होईल या दोन्हीची त्यांनी तयारी ठेवली पाहिजे नामदेव शास्त्रीनं धनंजय मुंडेला पाठिंबा द्यावा का हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न पण मला थोडं इतिहासात गेल्यावर असं लक्षात आलं की दोन हजार पंधराला पंकजा मुंडेला गडावरून राजकारण करायचं नाही किंवा गडावर राजकारण होणार नाही म्हणून गोपीनाथराव स्वर्गीय गोपीनाथराव मुंडेनं जो दसरा मेळाव्याची परंपरा घालून दिली होती ती परंपरा त्यांनी खंडित केली त्यांनी काय सांगितलं की गडाहून राजकारण करायचं आज दहा हजार दहा वर्षानंतर अशी काय घटना घडली की गडाचे दारवाजे हे राजकारणासाठी उघडे झाले हा माझ्यासमोर पडलेला एक फार मोठा प्रश्न मी त्या सगळ्या गोष्टीच सा साक्षीदार आहे म्हणजे दोन हजार पंधराला पंकजाला कसं गडाच्या पायती शिगावा लागला मग तिथं काही गोष्टी झाल्यावर दोन हजार सोळाला तिनं पुन्हा कसं सावरगावी Uh, संत भगवान भगवानबाबाचा जन्मगावी मेळावा घेतला आणि तिथे ती, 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 ती परंपरा चालू आहे मला हा प्रश्न पडला की ज्या गडाने पंकजाला टाकलं एकट सोडलं आणि त्याच गडाच्या त्याच भगवान बाबाच्या लाखो लाख शिष्यानी अनुयायांनी तिला तळहात उचलून घेतलं ना कारण भगवान बाबाचा खरा आशीर्वाद तिच्या पाठीशी होतो सांगावं लागलं नाही समाजाला समाजाने उचलून घेतलं आणि आज महंताला असं आव्हान करावं लागतं आव्हान करणं हे मला त्यात वाहू करायला पाहिजे करा ठीक आहे पण मला हा साधा प्रश्न की केवळ पंकजा ही महिला होती ही आबुला होती म्हणून तुम्ही तिला तो न्याय नाकारला ना का तू मेळावा करायचा अधिकार नाकारला का तुम्ही न्यायाचार्य आहात तुमच्या समोर न्याय करताना हा करता भेदाभावात कसा आहे तुम्ही ज्या ज्ञानेश्वरीवर डॉक्टरेट मिळवली अरे संत ज्ञानेश्वराचं आपल्या बहिणीविषयी मुक्ताबाईविषयी काय वागणं होतं तुम्ही ते, ते किमान डोक्यात ठेवलं असतं तुम्ही पंकजाला पण हा दुहेरी मापदंड कुठून आणि यांचं काय उत्तर आहे अशी काय घटना घडली म्हणजे <coughs> नुसत्या संशयावर संत भगवान बाबांनी मोठं दिव्य केलं की मी निष्पाप निरापराध सिद्ध करण्यासाठी फार मोठं दिव्य केलं असं काय दिव्याची प्रतिष्ठी झाली ती की त्यांनी सर्टिफिकेट देऊन मोकळे झाला मी धनंजय मुंडेच्या मीडिया ट्रायलच्या विरोधात आहे मीडिया ट्रायल व्हायला न पाहिजे जे काही आहे आपल्याकडे संवैधानिक मार्ग आहेत न्यायालय आहे तुम्हाला मुख्यमंत्री आहेत त्यांचे पक्षाचे नेते आहेत त्याच्याकडे तुम्ही तक्रार करू शकता कायदेशीर सिद्ध करू शकता पण अशा पद्धतीने ते बरं झालं की चला महाराष्ट्रात सुरुवात झाली की साधू संतात राजकारणात आली काही चांगली माणसं राजकारणात आली तर वाईट माणसं दूर होतील नाही तर कसा भस्मासूर प्रळीत झाला आणि त्याने अख्खा बीड जिल्हा कसा खाऊन घेतला हे आपण पाहतो मग या भस्मासुराचा जन्मदाता कोण आणि त्याला या पापापासून सुटका आहे का हा माझा दुसरा प्रश्न त्याची जबाबदारी कोण देणार हे आपत्ती कुणाच आहे त्याला पोचलं कोणी त्याला वाढवलं कोणी त्याच्या तोंडाला रक्त लावलं ला कोणी त्याचे उत्तर कोण देणार म्हणत देणार आहेत का म्हणून म्हणलं की सत्तेच्या सिंहासनावर साधुत्व जरी आरूढ झालं तर पिस गळतात ती साधुत्वाची आता त्यांनी पावलं टाकलीच राजकारणात लगेच पिसं गळून पड